yawal शहरातील साने गुरुजी विद्यालयाच्या गेटजवळ पंधरा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीचा तिघांनी दुचाकीवर येत रस्ता अडवला व यातील एकाने विद्यार्थिनीस सांगितले की तू माझ्याशी प्रेम कर आणि तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य त्याने केले आणि मुलीचा विनयभंग केला. तेव्हा या विद्यार्थिनीच्या चुलत भावाने हा प्रकार पाहिला. तो त्याच्या मित्रासह त्या ठिकाणी जाब विचारायला आला असता तिघांना दुचाकीवरील तिघांनी फायटरने मारहाण केली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात एका भागात राहणारी अल्पवयीन पंधरा वर्षीय मुलगी ही शिक्षण घेण्यासाठी नगरपालिका संचलित साने गुरुजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयात जात होती. दरम्यान शाळेच्या गेटजवळ लोकेश सुनील महाजन राहणार देशमुखवाडा yawal या तरुणाने आपल्या दोन मित्रांसह दुचाकीवर ट्रिपल सीट घेऊन अल्पवयीन मुलीचा रस्ता अडवला व तिचा हात पकडून माझ्याशी तू प्रेम कर असे म्हणत तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करीत तिचा विनयभंग केला. तेव्हा आपल्या चुलत बहिणीची कोणीतरी छेडखानी करीत आहे हे पाहून अल्पवयीन मुलीचा चुलत भाऊ आणि त्याचे दोन मित्र त्या ठिकाणी आले. तेव्हा त्यांनी लोकेश महाजन याला जाब विचारला असता लोकेश महाजनसह त्याच्या दुचाकी मागे बसलेले कन्हैया देशमुख आणि वैभव देशमुख अशा या तिघांनी या तिघांना फायटरने डोक्यात मारून दुखापत केली. रक्तबंबाळ अवस्थेत या तरुणांना yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. येथे उपचार करण्यात आले. तर या प्रकरणी अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून तीन जणांविरुद्ध yawal police ठाण्यात बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा पोस्कोसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक विनोद कुमार गोसावी करीत आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.